असताना काल संध्याकाळी चकमक सुरू झाली. रायगड जिल्ह्यात खवळलेल्या समुद्रात मासेमारीसाठी गेलेली बोट खांदेरी किल्ल्याजवळ बुडाली. यात ३ खलाशी बेपत्ता असून त्यांचा शोध सुरू आहे. दुर्घटनेत वाचलेल्या ५ खलाशांना उपचारासाठी अलिबाग जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. उरण इथले परवाना अधिकारी सुरेश बाबुलगावे आणि उरणचे तहसीलदार डॉक्टर उद्धव कदम यांनी याबाबत माहिती दिली आहे. मच्छीमारीस बंदी असताना आणि शासनानं लाल बावटा लावून धोक्याचा इशारा दिला असतानाही उरण कारंजा इथली समुद्रात गेलेली ही बोट जोरदार लाटांमुळे खडकाळ भागांवर आदळली. बोटींमध्ये ८ जण प्रवासी करत होते. त्यातल्या ५ जणांनी जीव वाचवण्यासाठी समुद्रात उड्या मारल्या आणि ९ तास पोहत ते सासवणे इथल्या किनाऱ्यावर आले. घटनेची माहिती मिळताच मांडवा पोलीस आणि बचाव पथक घटनास्थळी दाखल झालं. CRPF म्हणजेच केंद्रीय